सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या अमावास्या आहे आणि परवापासून श्रावणाला सुरुवात होणार आहे. श्रावणात आपले खूप सारे व्रतवैकल्य असतात, काही पोथ्या आपण वाचत असतो, जसं की शिवलीलामृत वाचत असतो. कारण का तर श्रावण महिना हा भगवान श्री शंकरांना समर्पित आहे. त्यामुळे ह्या श्रावण महिन्यात आपण भगवान शंकरांची अगदी आवर्जून जितकी जास्त सेवा करता येईल तितकी जास्त सेवा पूजा करत असतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, श्रावण महिना यायच्या आतच आपल्याला अशी एक वस्तू आपल्या घरात जी आहे ती काढून फेकून द्यायची आहे, नाहीतर तुम्ही केलेले जे काही पोथी वाचलेले आहेत, पुण्य केलेले आहेत, व्रतवैकल्य केलेले आहे, त्याचा फळ तुम्हाला प्राप्त होणार नाही. का ते सांगते का, तर बघा आपण आपल्या घरात राहतो, तर बघा आपण खूप माणसं घरात असतो, त्यापैकीच आपण बरेचसे लोक आहोत त्यांच्या घरात स्टोर रूम आहे. म्हणजे काय, जिथे आपण ज्या वस्तू कमी वापरल्या जातात किंवा काही वस्तू वर्षभराच्या आपण भरून पण कोणी लोक स्टोर रूम मध्ये धान्य भरून ठेवत असतात. अशा स्टोर रूम कडे आपण नेहमी दुर्लक्ष करत असतो. पूर्ण घर तर साफ करतो, परंतु स्टोर रूम साफ करणं जाऊ दे ना, तिथे काय काम लागतं, ते कशाला साफ करायचं, करूया नंतर, असा विचार करत आपण स्टोर रूम मध्ये बऱ्याचशा वस्तू ठेवलेल्या असतात. जसं की बघा, एक्स्ट्राची भांडी असतात. आपण चार माणसं घरात आहोत, चार माणसांसाठी जी भांडी आहे ती आपण रोज वापरतो, परंतु एक्स्ट्राची ज्या वेळेला पाहुणे वगैरे आपल्याकडे येतात त्यावेळेला आपण ती भांडी तिथे ठेवलेली असतात. तर ती भांडी जी आहे जी तुटलेली फुटलेली असतील ती लगेचच काढून टाका आणि जी का तुम्ही तिकडे स्टोअर करून ठेवलेली आहे ती स्वच्छ घासून पुसून तिथे ठेवा. शिवाय तुम्ही जे धान्य ठेवलेलं आहे ते धान्य तिथे जे ठेवलेलं आहे ते त्याला बुरशी आले का, किंवा ते त्याच्यात किडे आहेत का, काही पाखरं झाल्यात का, ते स्वच्छ आहेत की नाही, हे सर्वात महत्वाची गोष्ट पाहून घ्या. कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याच्या दिवसात धान्यांना जाळी पकडणं किंवा किडी पडणं किंवा पाखरं होणं ह्या साहजिकच गोष्टी आहेत, त्यामुळे त्याची व्यवस्थित काळजी घ्या. आता दुसरी गोष्ट, माणसं घरात 4 आणि घड्याळ 10 अशी खूप लोक आहेत ज्यांच्याकडे एक घड्याळ आवडत नाही, दुसरा आणा, तिसरा आणा, चौथा आणा. खूप लोक मला कमेंट करून सांगा तुमच्याकडे किती घड्याळ आहेत. ह्यापैकी एखादं घड्याळ तरी नक्कीच बंद पडलेलं असतं आणि ते वापरत नाही म्हणून आपण तिथेच ठेवून देतो. तर बघा, शक्यतो काय करा, तुम्हाला जी वस्तू आवडते ती तुम्ही वापरा आणि जी नाही आवडत ती ज्यांच्या कामात येणार आहे त्यांना ती वस्तू देऊन टाका. उगाच घरात पसारा तर वाढतोच, शिवाय पैसे जातात आपले, तो तर भागच वेगळा. कारण बघा आपण आता सामान्य लोक आहोत आणि ठीक आहे की आता खूप फॅशन आहे, एक नाही दुसरं, दुसरं नाही तिसरं, परंतु आपले जितके म्हणतात ना की अंथरूण पाहून पाय पसरा, तर जितका तुम्हाला खर्च झेपेल तितकाच करा आणि जो नाही खर्च करायला पाहिजे तिथे करू नका, तुमचे पैसेही वाचतील. आणि शिवाय तुम्ही ज्या वस्तू आणलेल्या आहेत तुम्हाला वापरायला होत नाही, ते तुमच्याकडे कोणी कामवाली येत असेल किंवा आजूबाजूला कोणी लोक असतील जे त्या वस्तू वापरणार असतील किंवा कुठे पाड्यात वगैरे कोणी लोक असतील त्यांना त्या वस्तूंची गरज आहे, अशा लोकांना ते तुम्ही लगेच द्या. घरात त्या वस्तू ठेवू नका. वर्षानुवर्ष एकच घड्याळ किंवा एकच घड्याळ कुठेतरी आहे ते शोधूया, सापडत नाही. किंवा बायकांची अजून एक नवीन गोष्ट आहे ती म्हणजे काय, तर ही साडी आज ट्रेंडिंगला आहे ही घ्या, दुसरी साडी उद्या ट्रेंडिंगला आहे तिसरी घ्या, चौथी घ्या. अशा खूप साऱ्या साड्या, खूप सारे कपडे, खूप सारे दागिने आर्टिफिशियल जे असतात ते खूप साऱ्या वस्तू महिला घेत असतात. सर्वात पहिले तुम्ही कमवा की नका कमवू, तो पैसा तुम्ही तिथे वेस्ट करता. अगदी घेणार असाल तर ती वस्तू खराब होईपर्यंत ती वस्तू वापरा, नंतर दुसरी वस्तू घ्या तरीही चालेल. त्याने काय होईल तर माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहील, बरोबर. आता अजून एक गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही ह्या सर्व वस्तू घेता त्यावेळेला वापरात नसतील तर त्या इतरांना द्या आणि वापरात असेल तर ते स्वच्छ करून ठेवा. कपडे आहेत जे खूप जुने पडलेले आहेत ते तुम्ही वापरत नाही तर ते वापरत नाही तर ते इतरांना द्या. किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूला ज्या ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्ही वापरत नाही, बऱ्याच दिवसापासून तशा पडलेल्या आहेत, परंतु त्या वारंवार स्वच्छ करून ठेवा. घरात जाळी जळमट असतील ते अमावास्येच्या दिवशी आवर्जून काढा. उद्या दीप अमावास्या आहे, त्यामुळे दीप अमावास्येचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला दिव्यांची पूजा करायची आहे. आपल्या मुलाची सुद्धा आपल्याला ओवाळणी करून घ्यायची आहे. हा व्हिडिओ मी कालच अपलोड केलाय, त्याची लिंक मी देते, खूप छान व्हिडिओ, जाऊन नक्की पहा. आता ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत, बरोबरच आपल्या घरात छोटीशी जरी तिजोरी असेल तर ती साफ स्वच्छ करून घ्या. तिजोरीत थोडं पण काही असेल, कचरा कुचरा काहीतरी असेल ते काढून टाका, साफ सुथरी करा. तिथे तुम्ही तिजोरीत नक्कीच एखादी कापराची वडी जाळू नका, कारण आपल्याला भीती वाटत असते, पण थोडीशी कापराची वडी तुम्ही तिथे ठेवा, म्हणजे त्याचा सुगंध जो आहे तो पूर्ण पूर्ण तिजोरीत दरवळेल आणि माता लक्ष्मीला कापराचा सुगंध अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तिथे साफ सुथरं करून घ्या. घरात साफ स्वच्छता करा. उद्याच्या दिवशी अशा ज्या काही वस्तू आहेत आता वापरत नाही अशी औषधं पण तुमच्याकडे पडलेले आहेत, ते औषधं पण सगळ्यात पहिले बाहेर फेकून द्या. म्हणजे काय, तुटकी फुटकी भांडी, न वापरता वापरात आलेल्या वस्तू किंवा देवघर स्वच्छ करा. देवघरात ज्या काही मूर्त्या खंडित झालेल्या असतील त्या तुम्ही मोडीच द्या आणि त्या पैशानेच तुम्ही दुसऱ्या मोडून ज्या वस्तू तुम्हाला घेता येतील देवांसाठी त्या वस्तू तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्हाला काही नवीन वस्तू घ्यायच्या असेल, कमलगट्ट्याची माळ आहे किंवा लक्ष्मीची मूर्ती आहे, शिवशंकरांची पिंडी आहे, त्या सर्व गोष्टी तुम्ही नवीन सुद्धा घेऊ शकता, परंतु जुन्या झालेल्या वस्तू ज्या तुम्हाला खंडित झालेल्या काही वस्तू आहेत त्या तुम्ही बदलूही शकता. अशा सर्व गोष्टी तुम्हाला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. तर तुम्हाला कळला असेल की आजचा व्हिडिओ कसा होता, काय होता. तर छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. ह्या सर्व गोष्टी केल्याने आपल्या घरात पॉझिटिव्हिटीचा संचार होतो, निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर होते. तुमचं ह्याच्यावर काय मत आहे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना.